नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. सोळाशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे एकावन्नचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती संगमनेर उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एकोणीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा नऊ हजार सातशे तीन क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एकोणीसशे एकतीसचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो लासलगाव उन्हाळी कांदा अकरा हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार दोनशे बावन्नचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नाशिक उन्हाळी कांदा चौदाशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे एकचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती येवला उन्हाळी कांदा पाच हजार क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सतराशे एक्क्याऐंशीचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो वडगाव पेठ लोकल कांदा दोनशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती नागपूर उन <clears throat> लाल कांदा पंधराशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा पंधरा हजार नऊशे नव्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त तेवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सातारा दोनशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवड पाचशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अडीच हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कोल्हापूर चार हजार पाचशे एकोणीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.